नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गौरी गणपती विशेष कोकणातील पारंपरिक रेसिपी सात कप्प्याचे घावन. चला तर मग ही रेसिपी मी कशी केली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा आपल्याला कोकणातील पारंपरिक पदार्थ सात कप्प्याचे घावणे करायचे आहेत. म्हणजे गणपती विशेष, गणपतीला हा पदार्थ ही रेसिपी करतात नैवेद्यासाठी. कारण कसं गावी कसं आपल्या पूर्वी 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस असं गणपती असायचे. त्यामुळे कसं नैवेद्याला काय करायचं नेहमी, आणि तांदूळ गावी आहे कसा कोकणामध्ये जास्त पिकतो, त्यामुळे तांदळाचे प्रकार हे सर्व गोडाचे व्हायचे. त्यामुळे तुम्हाला आज मी तुम्हाला ही अशी आजी आणि आईच्या हातची ही तुम्हाला रेसिपी दाखवत आहे सात कप्प्याची घावणे. त्यासाठी बघा साहित्य काय काय लागतं ते सांगते. बघा तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवलेले होते. हे तांदूळ आहेत ना, आपण जुने तांदूळ घ्यायचे आहेत. रात्रभर भिजत ठेवलेले होते मी. 2 वाट्या मी तांदूळ हे भिजत घेतलेले होते. म्हणजे कसं जुने तांदूळ घेतलेले होते, हे भिजून ठेवलेत मी. तुम्ही जर रात्री सकाळी करायचं असेल तर रात्री तांदूळ भिजत ठेवा, आणि जर तुम्हाला संध्याकाळी दुपारी असं करायचं तर सकाळी धुतलं तांदूळ असे धुवून ठेवले तरी चालेल, किंवा तुम्ही रेडीमेड पीठ किंवा घरचं पीठ वापरलात तरी चालेल. आज कसं माझ्याकडे पीठ संपलं आहे त्यामुळे मी तांदूळ घातले ते भिजत. इथे बघा 1 वाटी मी ओलं खोबरं घेतले खोवून. इथे मी गुळाची पावडर घेतली. तुम्ही गूळ वापरून केलात तरी चालेल, म्हणजे किसून जो नेहमीचा. माझ्याकडे पावडर होती म्हणून पावडर घेतली. वेलची मी बघा वेलची पावडर इथे करून ठेवली आहे घरचीच, कालच बनवून ठेवली आहे ती. मी आता 1 चमचा घेणार आहे, खसखस घेणार आहे, इथे लागेल तसं मीठ घेणार आहे गरजेनुसार, तेल वापरणार आहे, आणि इथे बघा पाणी. आणि बाकी जर काय साहित्य असेल तर ते तुम्हाला सांगेल, पण हे थोडक्यातच असं साहित्यामध्ये आपली रेसिपी होते. आता बघा मी तांदूळ ना मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेते. बारीक वाटून घ्यायचे आपण. हे बघा वरून ना अशी विमानं जातात, त्यामुळे कसं मध्ये मध्ये माझं वाक्य तुटतं, आणि जर तुम्हाला डबल काही ऐकायला येत असेल तर त्याबद्दल सॉरी हा, कारण विमानं जातात त्यामुळे मी मोबाईल थोडा बंद करते, मग आपल्याला कळत नाही ना काय बोललंय ते मध्ये मध्ये. हे बघा मिक्सर लावून झालेला आहे आपला. हे पातळ एकदम आपण अशी पेस्ट केलेली आहे. आता आपण ह्या डब्यात घालून घेऊया. आता आपण याच्यामध्ये बघा या बॅटलमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ चांगलं असं ढवळून घ्यायचं. आपण कसं घावण्याला नेहमी कसं करतो, नॉर्मल आपण घावणे करतो तांदळाचे, तसंच हे पीठ करायचं आहे, कारण आपण घावणे करूनच ते करणार आहे. आणि हे बघा आपल्याला लागेल तसं पाणी त्यामध्ये यूज करायचं आहे. मी याच्यामध्ये बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच ठेवलेलं पाणी होतं, ते थोडं थोडं टाकायचं, अगोदर जास्त टाकायचं नाही, कारण आपल्याला जास्त पातळही मिश्रण करायचं नाही आहे आणि जास्त घट्टही करायचं नाही आहे. हे बघा आता बघा गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये बघा तूप टाकून घेते. 1 चमचा तूप टाकायचा. आणि हे कसं मी आता खोबऱ्याचं चून करून घेते पहिल्यांदा. तर त्यामध्ये बघा थोडीशी मी खसखस टाकणार आहे, अर्धा चमचा 1 चमचा खसखस टाकायची, नाही टाकलं तरी चालून जाते. आता त्यामध्येच खोबरं टाकून घेऊया. हे पहा खोबरं चांगलं असं आपण परतून घ्यायचं आहे. खोबरं 1 मिनिट आपण परतल्यानंतर गूळ टाकून द्यायचा आहे. म्हणजे मी गुळाची पावडर घेतली आहे, ती अर्ध्या वाटी टाकून द्यायची त्यामध्ये. आणि आता तेही आपण असं परतून घ्यायचं, जास्त शिजवायचं नाही आपल्याला, असं सुकंच असं थोडंसं असं ठेवून द्यायचं आहे आपल्याला हे चून. त्यामध्ये बघा चिमीटभर मीठ टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं, चिमीटभर टाकायचं आपण, कारण गोडाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे आपण अगोदर घावण्याच्या पिठामध्ये घातलंय, पण ह्याच्यात पण थोडंसं टाकलं ना मग चव भारी लागते बघा. आता आपण सर्वात शेवटी वेलची पावडर टाकून द्यायची आहे त्यामध्ये. आणि हे पहा आपलं पुरण बनून झालेलं आहे. हे पहा गॅसवरती मी भिडं ठेवलेलं आहे, भिडं तापलं आहे. आता त्याला आपण तेल लावून घेऊया ब्रशच्या साहाय्याने. तुम्ही कांदा पण घेऊ शकता, मी यापूर्वी दाखवलेले आहेत व्हिडिओ कांदा लावलेले. गावी कसं केळ्याचं सोप किंवा हे असतं किशी लावतात, म्हणजे नारळाची किशी असते ना ती लावतात. आपण आता शहराच्या ठिकाणी ब्रशचा वापर केला तरी चालतो. हे पहा भिड्यावर टाकते वेळी असं घावण्याचं पीठ आपण ढवळून घ्यायचं आणि ना भिडाचा गॅस आहे ना मोठी करायची अगोदर टाकते वेळी. हे बघा किती छान बघा त्याला मस्त जाळी आली आहे बघा. हे बघा. आणि ना 2 मिनिटासाठी आपण आता गॅस आहे ना मीडियम ठेवायचा आणि 2 मिनिटासाठी फक्त झाकण लावायचं त्याला. 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून घेऊया. आता आपण एका बाजूला बघा जे चून करून ठेवलेलं होतं ना ते घालायचं आहे असं. हे बघा थोडं थोडं असं घालायचं, जास्त नाही घालायचं आणि एका साईडलाच घालायचं असं. हे बघा एकदम घट्ट करून नाही घालायचं, थोडं थोडंसं असं घालायचं. आता आपण एक साईड अशी परतून घ्यायची बघा, अशी परतून घ्यायची. हे बघा बघितलात, आता इथे अशी परतून घ्यायची. आता बघा एक अर्धी साईड आहे तिथे आपण असं तेल लावायचं. हे बघा हे अर्ध्या साईडलाच तेल लावायचं असं आणि परत असं ते पीठ ढवळायचं. हे बघा म्हणजे ज्यावेळेस आपण टाकणार ना तसं ढवळत राहायचं पीठ, कारण ते खाली बसतं ना, तांदळाचं पीठ आहे ते. आणि आता बघा त्याच्यावरती असं अर्धी बाजूला टाकायचं आहे बघा आणि झाकण लावून ठेवायचं.
आता आपण झाकण काढून घेऊया. आता त्यावरती आपण परत चून घालायचं आहे अर्ध्या बाजूला. हे बघा, अर्ध्या बाजूला घालायचं, असं विरळ घालायचं. आता बघा हे चून असं पसरून घेतलं. आता ह्या साईडने आपण आहे ना इकडून घावना असा परतून घ्यायचा आहे. आता ही बाजू आपण इकडे परतायची. बघा, हे बघा, ही बाजू इकडे परतायची म्हणजे आता आपले किती 2 कप्पे झाले आहेत हे. आता बघा ह्या अर्ध्या साईडला आपण इकडे परत तेल लावायचं. तशीच प्रोसिजर करायची आहे, जशी मी मगाशी तुम्हाला दाखवली ना तसं तसंच करायचं आहे. बघा आता तेल लावल्यानंतर परत अर्ध्या साईडला आपण असा ढवळून टाकायचा आहे. हे बघा, ढवळून टाकायचा आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. हे पहा, आता मी झाकण काढून घेत आहे आणि त्याच्यावरती परत हे असं चून टाकून घेते मी. हे बघा, म्हणजे जे पुरण केलं होतं ना ते टाकते त्याच्यात. हे पहा, चून टाकल्यानंतर आपण आता ही बाजू अशी पलटी मारून घ्यायची आहे. हे बघा, ही बाजू आहे ना अशी पलटी मारून घ्यायची. बघा, आता आपण इकडे अर्ध्या बाजूला परत तेल लावून घ्यायचं. हे बघा, हे पहा, अर्धा घावना आपण जेव्हा टाकतो ना तेव्हा गॅस मोठा नाही करायचा, कारण आपण अर्धा अर्धा टाकतो ना. आता ही इकडची बाजू गुळाची कशी ती थोडीशी हे होऊन जाईल, काळपट कशी करपून जाईल. आता मी त्याच्यावरती झाकण ठेवते. बघा, आता आपण झाकण काढूया आणि आता त्याच्यावरती परत आपण हे चून घालून घेऊया. आता आपण ही बाजू इकडे करून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा, ही इकडे परतून घ्यायची आपण बाजू ही. असेच मी बाकीचे कप्पे, आता हे 4 कप्पे झाले, आता बाकीचे 3 कप्पे मी तसेच करून घेते आहे. हे पहा, आपला 7वा कप्पा पण तयार झालेला आहे. आता आपण असं पलटून घेऊया. हे बघा, 7 कप्प्याचा घावना आपला तयार झालेला आहे. अशा प्रकारे बघा आपला 7 कप्प्याचा घावना तयार झालेला आहे. या गौरी गणपतीच्या सणाला तुम्ही माझ्या पद्धतीने हा 7 कप्प्याचा घावना करू शकता. ही आपल्या आजी आणि आईची पारंपरिक रेसिपी आहे, ती तुम्ही करू शकता आणि सोपीसुद्धा आहे. हे बघा, 7 कप्पे तुम्हाला दाखवते. बघा, हा 1, हा 2, हा 3, हा 4, हा 5, हा 6 आणि खाली बघा हा 7. बरोबर 7 कप्पे झालेले आहेत. माझी जर तुम्हाला ही 7 कप्पे घावना, पारंपरिक पद्धतीच्या 7 कप्प्याची घावना ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि एक लाईक मला जरूर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक तुम्ही केल्यानंतर हाईप असं एक ऑप्शन येतं, तेही तुम्ही दाबू शकता, म्हणजे मला कसे त्याचे पॉईंट्स मिळतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.